Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
भारत माता की, भारत माता की जय! जवान, जय जवान!
तडवळ येथील जय जवान जय किसान मतदान केंद्राचा प्रांत अधिकाऱ्यांनी केलं कौतुक. जय जवान जय किसान आदर्श मतदान केंद्र तडवळे इथे प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी तडवळे येथील BLO यांनी मतदान जनजागृतीविषयी केलेले उपक्रम पाहून 43 माढा मतदारसंघातून भाग क्रमांक 214 तडवळे मतदान केंद्राची जय किसान मतदान केंद्रासाठी निवड करण्यात आली. या मतदान केंद्रावर जुन्या परंपरागत असणाऱ्या शेतकऱ्यांची अवजारे, बैलगाडी, नांगर, कुरी, बाज, टिकाव, फावडे, झोपडी, गावातील बुजगावणे तसेच गावातील महिला नऊवारी साडी परिधान करून आल्या होत्या. देशाची सेवा करणारे सेवानिवृत्त सैनिक, त्याचप्रमाणे लोकांना मार्गदर्शन देणाऱ्या म्हणी व मंडप सजवण्यात आला होता. यावेळी प्रांत मानखटाव उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार बाई माने, ग्रामपंचायत व तलाठी नरळे, तडवळे पोलीस पाटील संदीप खाडे, पत्रकार जे. के. काळे, पत्रकार दत्तात्रय फाळके व तडवळे ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने आज तडवळे गावात आपण जय जवान जय किसान ही थीम राबवली होती. आदर्श केंद्र म्हणून आपण तिथं स्थापना केली होती. त्या अनुषंगाने आज गावात भेट दिली असता ज्येष्ठ नागरिक, महिला, जवान यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला आणि सर्वजणांनी मतदान केल्याचं दिसून आलं. अशाच पद्धतीने जर पुढे आपण 2000 विधानसभेला जर आपण अशा पद्धतीने राबवले केंद्र, जर वेगवेगळ्या पद्धतीने केले, तर अशाच पद्धतीने उत्स्फूर्त प्रतिसाद लोक देतील अशी मला खात्री आहे.